नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग बारावीच्या सहकार विषयातील पहिलं प्रकरण अभ्यासणार आहोत. त्या प्रकरणाचं नाव आहे सहकारी संस्थेचे संघटन. यामध्ये सहकारी संस्थेची संघटन रचना आपल्याला पाहायची आहे. या स या पूर्ण प्रकरणामध्ये सहकारी संस्थेची संघटन रचना, त्यामध्ये विविध पदाधिकारी, सभासद, व्यवस्थापन समिती आणि व्यवस्थापन समितीमध्ये जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्याची रचना आपल्याला यामध्ये पाहायची आहे. पदाधिकाऱ्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार असे विविध प्रकारचे पदाधिकारी सहकारी संस्थेच्या संघटन रचनेमध्ये असतात. वेगवेगळ्या सहकारी संस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अशा प्रकारचे पदाधिकारी असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. या प्रकरणामध्ये आपल्याला त्याचाच अभ्यास करायचा आहे. तर प्रकरणाचं नाव आहे सहकारी संस्थेचे संघटन. यामध्ये सहकार हा एक व्यवसाय संघटनेचा प्रकार आहे. इतर व्यावसायिक संघटन हे ज्याप्रमाणे काम करत असतात, नफा कमवत असतात, परंतु सहकार हे सुद्धा एक व्यावसायिक संघटन असून हे मात्र भिन्न प्रकारचे व्यावसायिक संघटन आहे, एक वेगळ्या प्रकारचे व्यावसायिक संघटन आहे. सहकारामध्ये नफा कमवणे हा मूळ उद्देश नसतो, हा दुय्यम उद्देश किंवा गौण उद्देश मानला जातो. सहकारामध्ये नफा कमवणे महत्त्वाचं नसून आपल्या सभासदांच्या समस्या दूर करणे, त्यांना विशिष्ट प्रकारच्या सेवा पुरवणे हे या सहकारी संस्थेचा हेतू असतो. सहकारामध्ये किंवा एखाद्या सहकारी संस्थेचा उद्देश हा नफा कमवणे हा कधीच नसतो. सहकारामध्ये सेवेला प्राधान्य दिलं जातं, आपल्या सभासदांना जास्तीत जास्त सेवा पुरवल्या जातात. नफा मिळवणे हा सहकारी संस्थेचा हेतू नसतो. सहकारामध्ये भांडवलाला महत्त्व नसतं, तर व्यक्तीला हे महत्त्वाचं स्थान असतं. व्यक्ती हा सहकारी संस्थेमध्ये अतिशय महत्त्वाचा असतो. सहकारी संस्थेचा सभासद हा सहकारी संस्थेचा मालक असतो आणि सहकारी संस्थेच्या सभासदासाठीच सहकारी संस्था काम करत असते. ज्या काही सेवा किंवा ज्या काही वस्तू त्या निर्माण करते, बनवते, तर त्या आपल्या सभासदांना पुरवण्याचा प्रयत्न सहकारी संस्था करत असते. आपल्या सभासदांच्या आर्थिक उन्नतीचा प्रयत्न सहकारी संस्था करत असते. तसेच आपल्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून आपल्या सभासदांच्या समस्या कशा दूर होतील आणि त्यांच्या समस्या दूर करून त्यांना विकासाच्या मार्गावर नेणे किंवा त्यांचा विकास करणे हा सहकारी संस्थेचा मूळ उद्देश आहे.
प्राधान्याने ग्रामीण भागामध्ये सहकारी संस्था या जास्त असतात, जास्त स्थापन झालेल्या आहेत. सहकाराचाच मूळ उद्देश आहे ग्रामीण भागाचा विकास आणि ग्रामीण भागाच्या विकासातून ग्रामीण भागातील शेतकरी व जे काही मजूर आहेत, जे काही मध्यमवर्ग आहे, या सर्वांचा विकास करणे हा सहकाराचा मूळ उद्देश आहे. आणि त्यासाठीच या सहकारी चळवळीच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या सहकारी संस्था संपूर्ण राज्यभर, संपूर्ण भारतभर त्याची स्थापना झालेली आहे. या प्रस्तुत प्रकरणामध्ये आपल्याला सहकारी संस्थेच्या संघटन रचनेचा अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्थेचे संघटन हे एक अतिशय महत्त्वाचं प्रकरण या सहकार विषयामध्ये आहे. एकूण अठरा गुणांसाठी हे प्रकरण असून अतिशय महत्त्वाचं असणारं प्रकरण. या प्रकरणावर अनेक वेळा आठ मार्काचा मोठा दीर्घोत्तरी प्रश्नसुद्धा विचारलेला आहे आणि त्यामुळे अतिशय बारकाईने या प्रकरणाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. यामध्ये प्रस्तावना आहे, सहकार हा एक व्यवसाय संघटनेचा प्रकार आहे. सहकार हा व्यवसाय संघटनेचा प्रकार आहे. ज्याप्रमाणे इतर व्यवसाय संघटनेचे प्रकार असतात, जसे की एकल व्यापार, भागीदारी व्यापार, कंपनी, संयुक्त भांडवली क्षेत्र आपण त्याला म्हणतो, संयुक्त भांडवली संस्था आपण त्याला म्हणतो. हे सर्व व्यवसाय नफ्याच्या हेतूने काम करणारे असतात किंवा नफा कमवण्यासाठी, नफा मिळवण्यासाठी काम करत असतात. परंतु सहकार मात्र नफा न कमवता कमीत कमी नफ्यावर आपला व्यवसाय चालवत असते आणि आपल्या सभासदांच्या हितासाठी कार्य करत असते. आपल्या सभासदांच्या समस्या दूर करणे, आपल्या समस्या आपल्या सभासदांच्या समस्या दूर करणे, त्यांना जास्तीत जास्त फायदा पुरवणे, जास्तीत जास्त त्यांच्या समस्या दूर करून त्यांना विकासाच्या मार्गावर नेण्याचं कार्य सहकारी संस्थेचं आहे. सहकारी संस्थेचे संघटन हे इतर व्यावसायिक संघटन प्रकारापेक्षा वेगळे आहे. इतर व्यावसायिक संघटनेमध्ये भांडवलाला महत्त्व असतं, परंतु सहकारामध्ये फक्त आणि फक्त व्यक्तीला महत्त्व असतं आणि व्यक्तीच्या किंवा सभासदांच्या समस्या दूर करण्याकडे सहकारी संस्था लक्ष देत असते. सहकारामध्ये नफा मिळवणे हे गौण मानले जाते, दुय्यम मानले जाते आणि सेवेला प्राधान्य दिले जाते. सहकारी संस्था त्या कमीत कमी नफ्यावर आपला व्यवसाय चालवत असतात, जेणेकरून ग्रामीण भागाचा विकास होईल आणि ग्रामीण भागातील गरिबांच्या समस्या दूर होतील आणि गरीब स्वतःच्या पायावर उभा राहू शकेल. सहकारी संस्थेची कार्यपद्धती एक विशिष्ट प्रकारची कार्यपद्धती आहे, एक लोकशाही मार्गाने चालणारी ती कार्यपद्धती आहे आणि यामध्ये सहकारी संस्थेमध्ये एक विशिष्ट प्रकारचं संघटन तयार केलं जातं आणि त्या संघटनेच्या माध्यमातून सहकारी संस्था चालवली जाते.
यामध्ये सहकारी संस्थेच्या संघटन रे संघटनाची रचना आपल्याला पाहायची आहे. सहकारी संस्थेची संघटन रचना आपल्या स्क्रीनवर आहे. यामध्ये सभासद हा सर्वोच्च स्थानी असतो, तो त्या सहकारी संस्थेचा मालक असतो, सहकारी संस्थेचा मालक असतो. त्यानंतर सभासदांनी निवडून दिलेली व्यवस्थापन समिती किंवा संचालक मंडळ हे त्या त्या ठिकाणी त्या सहकारी संस्थेमध्ये काम करत असते. त्या व्यवस्थापन समितीमध्ये, त्या संचालक मंडळामध्ये विविध प्रकारचे पदाधिकारी असतात. त्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खनिजदार, व्यवस्थापक, व्यवस्थापकीय संचालक असे विविध प्रकारचे पदाधिकारी हे निवडले जातात आणि मग वेगवेगळं कार्य, वेगवेगळ्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्या पदाधिकाऱ्यांना पार पाडाव्या लागतात. अध्यक्षाची जबाबदारी वेगळी, उपाध्यक्षाची जबाबदारी वेगळी, सचिवाची जबाबदारी वेगळी, त्याचं कार्य वेगळं, त्याच्या जबाबदाऱ्या वेगळ्या, त्याचे अधिकार वेगळे आणि अशा प्रकारे सहकारी संस्थेमध्ये विविध प्रकारचे पदाधिकारी निवडले जातात आणि त्यांच्याकडून सहकारी संस्थेचं दैनंदिन कार्य केलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्थेची संघटन रचना यामध्ये सभासद हा एक महत्त्वाचा घटक सहकारी संस्थेचा, याचा अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. सहकारी संस्थेमध्ये सचिव आणि इतर पदाधिकारी हे कार्य करत असतात, परंतु सहकारी संस्था ज्यांनी निर्माण केली, सहकारी संस्था ज्यांच्यासाठी निर्माण झाली, तो घटक, तो सहकारी संस्थेचा मालक म्हणजेच सभासद. सभासद हा सहकारी संस्थेचा मालक असतो. सभासद म्हणजे काय हे जर आपल्याला पाहायचं असेल तर सहकारी संस्थेची नोंदणी करत असताना नोंदणी अर्जावर प्रवर्तक म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी सह्या केलेल्या असतात, सहकारी संस्थेची नोंदणी करत असताना प्रवर्तक म्हणून जे जे काही लोक, जे जे काही व्यक्ती त्या नोंदणी अर्जावर सह्या करतात, सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर त्यांना आपोआप सहकारी संस्थेचं सभासदत्व प्राप्त होते. ते त्या सहकारी संस्थेचे सभासद म्हणून ओळखले जातात. सहकारी संस्थेमध्ये सहकारी संस्थेची स्थापना करत असताना जे जे सभासद, जे जे व्यक्ती त्या सहकारी संस्थेच्या नोंदणी अर्जावर सह्या करतात, जे स्वतः सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी पुढाकार घेतात, जे जे सहकारी संस्थेचे प्रवर्तक आहेत ते सर्व त्या सहकारी संस्थेचे सभासद हे होतात आणि म्हणून त्यांना प्रथम सभासद म्हणून ओळखले जाते. सहकारी संस्थेचे जे काही प्रवर्तक आहेत ते प्रवर्तक जेव्हा सहकारी संस्थेच्या नोंदणीनंतर सहकारी संस्थेचे सभासद होतात ते त्या सहकारी संस्थेचे प्रथम सभासद म्हणून ओळखले जातात.
सहकारी संस्थेचे सहकारी संस्थेचा सभासद होण्याचा दुसरा एक मार्ग आहे, तो म्हणजे सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर समाजातील काही इच्छुक व पात्र व्यक्ती देखील सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकतात आणि त्यासाठी त्यांना आवश्यक ती प्रवेश फी भरून सहकारी संस्थेचा सहकारी संस्थेचा किमान एक भाग विकत घ्यावा लागेल. आवश्यक ती प्रवेश फी व भाग भांडवलासह विहित नमुन्यासाठी विहित नमुन्यात त्यांना सभासदत्वासाठी अर्ज करावा लागतो. ते अर्ज करू शकतात आणि मग आलेल्या अर्जावर सहकारी संस्थेने विचारविनिमय करून त्या अर्जाला मंजुरी दिल्यास तो व्यक्ती त्या सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो. सहकारी संस्थेने अर्ज मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत संबंधित व्यक्तीच्या सभासदत्वाचा निर्णय घेतला पाहिजे आणि त्यानंतर व्यवस्थापन समितीने जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय घेतल्याच्या तारखेपासून पंधरा दिवसाच्या आत त्या संबंधित व्यक्तीला तो निर्णय व्यवस्थापन समितीने कळवला पाहिजे. सहकारी संस्थेने घेतलेला जो काही निर्णय आहे तो निर्णय संबंधित व्यक्तीला पंधरा दिवसाच्या आत कळवला पाहिजे की त्याला सहकारी संस्थेचा सभासद करून घेतलेला आहे किंवा नाही. जर त्याला सहकारी संस्थेचा सभासद करून घेतला असेल, त्याला त्यांच्या त्याच्या सभासदाचा जो काही अर्ज सहकारी संस्थेकडे आलेला आहे तो स्वीकारलेला असेल तरीसुद्धा आणि तो अमान्य केलेला असेल, रद्द केलेला असेल, नाकारण्यात आला असेल तरीसुद्धा तो अर्ज त्याला ती माहिती देणे आवश्यक आहे. ती माहिती सहकारी संस्थेने त्याला अर्ज मिळाल्यापासून किंवा अर्ज मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत त्यावर निर्णय घेऊन त्यानंतर निर्णय झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत त्याला तो निर्णय कळविला पाहिजे. अशा पद्धतीनं सहकारी संस्थेचा सभासद होण्याचे दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग तो सहकारी संस्थेच्या स्थापनेमध्ये पुढाकार घेणारा व्यक्ती असावा, म्हणजे तो त्या सहकारी संस्थेचा प्रवर्तक असावा. आणि मग प्रवर्तकाने जेव्हा नोंदणी अर्जावर सह्या केलेल्या आहेत तर सह्या करणारे सर्व प्रवर्तक त्या सहकारी संस्थेचे सभासद होतील. आणि दुसरा मार्ग म्हणजे सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर ज्यांना ज्यांना सहकारी संस्थेचा सभासद व्हायचा आहे, एखाद्या सहकारी संस्था विशिष्ट एखाद्या सहकारी संस्थेच्या विशिष्ट प्रकारच्या सेवांचा लाभ घ्यायचा आहे असा कोणीही पात्र व्यक्ती सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो. आणि मग अशा प्रकारचा सभासद होण्यासाठी त्याला सहकारी संस्थेकडे अर्ज करावा लागेल. सहकारी संस्थेची जी काही प्रवेश फी आहे ती प्रवेश फी भरावी लागेल. त्यासोबतच सहकारी संस्थेचे जे काही भाग भांडवल आहे, जे काही भाग आहेत ते त्याला खरेदी करावे लागतील. आणि मग विशिष्ट अशा विहित नमुन्यामध्ये अर्ज करून तो अर्ज जर सहकारी संस्थेने स्वीकारला तर तो व्यक्तीसुद्धा सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो. अशा प्रकारे सहकारी संस्थेचा सभासद हा दोन प्रकारे हा सभासद सहकारी संस्थेला बनवता येतो किंवा सहकारी संस्थेचा सभासद होता येतं. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे सहकारी संस्थेच्या सभासदाची व्याख्या.
महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ कलम दोन व पोट कलम एकोणवीस अ नुसार ही व्याख्या सभासदाची व्याख्या केलेली आहे. सभासद म्हणजे संस्थेची नंतर नोंदणी करण्यात आली आहे अशा सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठीच्या अर्जात सामील झालेली व्यक्ती किंवा संस्थेच्या नोंदणीनंतर संस्थेची सदस्य म्हणून यथोचितरित्या दाखल करून घेतलेली व्यक्ती. यामध्ये नाममात्र सभासद, सहयोगी सभासद आणि प्राथमिक सहकारी कृषी पतसंस्थेतील कोणताही ठेवीदार किंवा वित्तीय सेवा उपभोक्ता यांचा समावेश होतो. सहकारी संस्थेचा सभासद म्हणजे संस्थेची नंतर नोंदणी करण्यात आलेली आहे अशा सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठीच्या अर्जात सामील झालेली व्यक्ती, म्हणजेच सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी, सहकारी संस्थेच्या स्थापनेसाठी पुढाकार घेणारे जे काही प्रवर्तक आहेत ते प्रवर्तक सहकारी संस्थेच्या नोंदणी अर्जावर सह्या करत असतात आणि त्यानंतर त्या सहकारी संस्थेची नोंदणी झाल्यानंतर आपोआप ते त्या सहकारी संस्थेचे सभासद होतात. त्यानंतर दुसरा मार्ग म्हणजे सहकारी संस्थेच्या नोंदणीनंतर अनेक इच्छुक पात्र व्यक्तीसुद्धा सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकतात. त्यासाठी यथोचितरित्या नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे त्यांना तो अर्ज करावा लागतो, तो अर्ज सहकारी संस्थेने स्वीकारावा लागतो आणि त्यानंतरच ते यथोचितरित्या सहकारी संस्थेमध्ये सभासद म्हणून दाखल करून घेतले जाऊ शकतात. यामध्ये काही नाममात्र सभासद असतात, काही नावापुरते सभासद सहकारी संस्था करून घेत असते किंवा त्यांचं सभासदत्व स्वीकारत असते, काही सहयोगी सभासद असतात. अशा प्रकारे सभासदांचे विविध प्रकार आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. प्राथमिक सहकारी कृती कृषी पतसंस्थेतील कोणताही ठेवीदार सुद्धा सहकारी संस्थेचा सभासद म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे सहकारी संस्थेच्या सभासदांची व्याख्या महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ कलम दोन व पोटकलम एकोणीस अ मध्ये करण्यात आलेली आहे. यानंतर सभासदाची पात्रता आपल्याला पाहायची आहे. सहकारी संस्थेचा सभासद हा कोणीही इच्छुक पात्र व्यक्ती होऊ शकतो, मात्र सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी काही विशिष्ट अशी पात्रता त्या व्यक्तीच्या ठिकाणी असणे आवश्यक आहे. सहकारी संस्थेचा सभासद एखादी कायदेशीर संस्था सुद्धा होऊ शकते, परंतु त्या संस्थेसाठी सुद्धा काही पात्रता त्या संस्थेमध्ये असणे आवश्यक आहे, तरच त्यांना सहकारी संस्थेचा सभासद होता येतं.
व्यक्ती आणि एखादी कायदेशीर संस्था सहकारी संस्थेच्या सभासदात सभासद होण्यासाठी पात्र असतात. त्यासाठी काही पात्रता निश्चित केलेल्या आहेत. त्या पात्रता आता आपल्याला बघायच्या आहेत. त्यामध्ये पहिली पात्रता आहे सज्ञान व्यक्ती. सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी तो व्यक्ती सज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजेच वयाची अठरा वर्षे त्याने पूर्ण केलेली असावी आणि तो मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. एखाद्या गुन्ह्यामध्ये तो अडकलेला नसावा किंवा एखाद्या गुन्ह्याची नोंद त्याच्या नावावर झालेली नसावी. त्याच्यावर एखादी केस दाखल झालेली असेल तर कायद्यानुसार तो करार करण्यास बंदी घातलेला तो व्यक्ती असतो, त्यावर करार करण्यास बंदी घातलेली असते आणि मग अशा व्यक्तीला सहकारी संस्थेचा सभासद होता येत नाही. कोणत्याही कायद्यानुसार, कोणत्याही अधिनियमाद्वारे त्याला करार करण्यास बंदी केलेली नसावी असा कोणताही सज्ञान व्यक्ती सहकारी संस्थेचा सभासद होता येत सभासद होऊ शकतो. त्यानंतर सहकारी संस्थेची सभासद होण्यासाठी दुसरी पात्रता आहे की सभासद होण्यासाठी तो व्यक्ती अगर एखादी संस्था सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारी ती पाहिजे. सभासद होऊ इच्छिणारी व्यक्ती संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये असली पाहिजे व प्रवेश शुल्कासोबत किमान एका भागाची रक्कम तिने त्या संस्थेमध्ये भरलेली असावी. एक भाग त्या व्यक्तीने विकत घेतलेला असावा. सहकारी संस्थेचे कार्यक्षेत्र निश्चित असते. वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्थेचं कार्यक्षेत्र वेगवेगळं असतं आणि मग या वेगवेगळ्या कार्यक्षेत्रामध्ये त्या संबंधित व्यक्तीला त्याचं निवासस्थान किंवा त्याचं ते राहणं असणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ ग्रामीण भागातली एखादी सहकारी संस्था असेल, तिचं कार्यक्षेत्र ग्रामीण भागापुरतं मर्यादित असेल, एखाद्या गावापुरतं मर्यादित असेल तर सहकारी संस्थेचा सभासद होणाऱ्या होणारा व्यक्ती हा त्या गावातील पाहिजे किंवा त्या सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये राहत असणारा पाहिजे. जर तो व्यक्ती सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरचा असेल तर मात्र त्या व्यक्तीला त्या सहकारी संस्थेचा सभासद होता येणार नाही. त्यानंतर पुढची पात्रता आहे ती म्हणजे विद्यार्थी सभासद. सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी काही पात्रता आहेत की त्यामध्ये वयाचे अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर तो व्यक्ती मानसिकदृष्ट्या सक्षम असेल तर तो त्या सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो, की ज्याला आपण सज्ञान व्यक्ती म्हणतो. सज्ञान व्यक्ती हा सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो, ही पात्रता आपण पाहिलेली आहे.
परंतु काही सहकारी संस्था या विद्यार्थ्यासाठी स्थापन झालेल्या असतात. शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे अशा मोठ्या शैक्षणिक संस्थेमध्ये काही विद्यार्थी भांडारगृह स्थापन झालेले असतात आणि ते विद्यार्थी भांडारगृह विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी विद्यार्थ्यांनीच स्थापन केलेले असतात. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक साहित्य, वेगवेगळ्या प्रकारची शैक्षणिक संसाधने हे त्या मुलांना त्या संस्थेद्वारा उपलब्ध करून दिली जातात आणि अशा विद्यार्थी भांडारगृहाचं सभासदत्व विद्यार्थ्यांना होता येतं. यासाठी वयाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. कोणतीही वयाची अट यामध्ये नसते. अठरा वर्षाखालील विद्यार्थीसुद्धा अशा प्रकारच्या सहकारी संस्थेचा विद्यार्थी भांडारगृहाचा सभासद होऊ शकतो. त्यानंतर पुढची पात्रता आहे ती म्हणजे नोंदणीकृत संस्था. संस्था नोंदणी कायद्यानुसार नोंदणी झालेल्या संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकतात. विविध प्रकारच्या संस्था की ज्याची नोंदणी झालेली आहे अशा प्रकारच्या संस्था समाजामध्ये असतात, ज्यामध्ये शैक्षणिक संस्था असतील, क्रीडा संस्था असतील, सांस्कृतिक संस्था असतील, सांस्कृतिक सांस्कृतिक मंडळे असतील, तर अशा प्रकारच्या इतर अनेक प्रकारच्या संस्था की ज्याची नोंदणी झालेली आहे अशा नोंदणीकृत संस्था देखील सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतात. त्यानंतर पुढची पात्रता आहे ती म्हणजे भागीदारी संस्था. ज्या भागीदारी संस्थेची स्थापना भागीदारी कायदा एकोणीसशे बत्तीस नुसार झालेली आहे अशा संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासदत्वास पात्र असतात, त्यासुद्धा सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकतात. अनेक भागीदारी संस्था या सहकारी संस्थेच्या सभासद झालेल्या आहेत. आणि मग भागीदारी संस्था कायदा एकोणीसशे बत्तीस नुसार नोंदणी झालेली भागीदारी संस्था देखील सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. त्यानंतर सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी पुढची पात्रता आहे कंपनी, संयुक्त भांडवली व्यवसाय, संयुक्त भांडवली क्षेत्र. भारतीय कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार नोंदवली गेलेली कोणतीही संस्था त्याला आपण कंपनी किंवा संयुक्त भांडवली संस्था असे म्हणतो. अशा प्रकारची कोणतीही कंपनी, अशा प्रकारची कोणतीही संस्था देखील सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. सहकारी संस्थेची सभासद होण्यासाठी ती संस्था, ती कंपनी, ती संयुक्त भांडवली संस्था ही सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये असणारी आवश्यक आहे किंवा तिचं मुख्य कार्यालय हे सहकारी संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये असणं आवश्यक आहे.
अशा प्रकारे कोणतीही एखादी कंपनी सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. त्यानंतर पुढची पात्रता आहे ती म्हणजे सार्वजनिक विश्वस्त संस्था. समाजामध्ये अशा काही संस्था असतात की समाजाला विशिष्ट प्रकारच्या सेवा पुरवण्यासाठी त्या सहकार त्या संस्थेची निर्मिती झालेली असते, त्यांना सार्वजनिक विश्वस्त संस्था असे म्हणतात. समाजाच्या विश्वासास पात्र असणाऱ्या त्या संस्था असतात, समाजाचा त्या संस्थेवर विश्वास असतो आणि म्हणून सामाजिक मालमत्ता, समाजाची संपत्ती त्या विश्वस्तांकडे, त्या सार्वजनिक विश्वस्त संस्थांकडे जतन करण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी समाजाने दिलेली असते. आणि मग अशा प्रकारच्या सार्वजनिक विश्वस्त संस्था की ज्याची नोंदणी सार्वजनिक विश्वस्त कायदा अठराशे साठ नुसार झालेली आहे, अशा प्रकारची कोणतीही विश्वस्त संस्था देखील सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते. त्यानंतर पुढची पात्रता आहे सहकारी संस्था. अनेक प्रकारच्या सहकारी संस्था या इतर सहकारी संस्थेच्या सभासद होतात आणि म्हणून सहकारी संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकतात. अनेक वेळा समाजामध्ये किंवा समा जे काही समाज आहे, ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागाच्या उन्नतीसाठी या सहकारामध्ये एकता असणे आवश्यक आहे. सहकाराच्या माध्यमातून, सहकारी चळवळीच्या माध्यमातून संपूर्ण ग्रामीण भागाचा विकास करायचा आहे आणि यासाठीच सहकारी संस्थांचं जाळं संपूर्ण देशभर, महाराष्ट्रभर, राज्यभर स्थापन झालेलं आहे. या सहकारी संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास होत आहे आणि तो करायचा आहे. यासाठी अनेक प्रकारच्या सहकारी संस्था इतर सहकारी संस्थेशी जोडणे आवश्यक आहे. जसं की ग्रामीण भागामध्ये असणारी प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्था ही जिल्हा स्तरावर असणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची सभासद असते. प्राथमिक स्तरावर असणारी जिल्हा प्राथमिक स्तरावर असणारी प्राथमिक सहकारी बँक की जिला ग्रामीण भागामध्ये असणारी आपण त्याला सोसायटी म्हणतो, ती सोसायटी देखील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सभासद असते. आणि मग सोसायटीला म्हणजेच प्राथमिक सहकारी पतपुरवठा संस्थेला ज्या काही समस्या येतात त्या समस्या दूर करण्याचं काम जिल्हा मध्यवर्ती बँक करत असते. आणि अशा प्रकारे आपल्या गरजा दूर करण्यासाठी, आपल्या समस्या दूर करण्यासाठी सहकारी संस्था देखील इतर सहकारी संस्थेशी जोडलेल्या असतात, त्यांच्या त्या सभासद होऊ शकतात. तर यामध्ये पुढची पात्रता आहे ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. सहकारी संस्थेमध्ये सभासद होण्यासाठी ज्याप्रमाणे विविध प्रकारच्या संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकतात, तशाच प्रकारे सहकारी संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था देखील सभासद होऊ शकतात.
उदाहरणार्थ एखादी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद हे देखील सहकारी संस्थेचे सभासद होऊ शकते. अशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्था देखील या मोठ्या सहकारी संस्थेची, जसे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, या बँकेच्या सभासद या स्थानिक स्वराज्य संस्था असतात. इतरही अनेक मोठ्या सहकारी संस्था आहेत की ज्याच्या सभासद ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत की ज्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, यासुद्धा सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकत असतात. त्यानंतर सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी पुढची पात्रता आहे ते म्हणजे केंद्र सरकार व राज्य सरकार. आवश्यकता भासल्यास अनेक वेळा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार देखील सहकारी संस्थेचे सभासदत्व मिळवतात, सहकारी संस्थेचे सभासदत्व स्वीकारतात आणि सहकारी संस्थेचा फायदा करून देण्यासाठी किंवा एखाद्या ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या सहकारी संस्थेच्या आर्थिक विकासासाठी सहकारी संस्थेच्या आर्थिक विकासासाठी राज्य सरकार व केंद्र सरकार अनेक वेळा त्या सहकारी संस्थेचे भागभांडवल खरेदी करत असते. अधिक भागभांडवल खरेदी केल्याने त्या सहकारी संस्थेचा फायदा होऊन त्या सहकारी संस्थेजवळ भांडवल उपलब्ध होऊन ती सहकारी संस्था स्वतःचा विकास करू शकते आणि यासाठी अनेक वेळा केंद्र सरकार व राज्य सरकार देखील सहकारी संस्थेचे सभासदत्व स्वीकारत असतात. तर अशा प्रकारे सहकारी संस्थेच्या सभासदाची पात्रता आपण पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्थेचा सभासद होण्यासाठी एखादा व्यक्ती जसा पात्र असतो तशा अनेक प्रकारच्या संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकतात आणि ते आपण या पात्रतेवरून पाहिलेलं आहे की ज्यामध्ये सज्ञान व्यक्ती असेल तो सुद्धा सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो. त्यानंतर कार्यक्षेत्रात वास्तव्य त्याचं असायला हवं ही त्याची पात्रता आहे. त्यानंतर विद्यार्थीसुद्धा सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतो, ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. नोंदणीकृत संस्था देखील सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकतात. भागीदारी संस्था, कंपनी, सार्वजनिक विश्वस्त संस्था देखील सहकारी संस्थेच्या सभासद होऊ शकतात. त्याचबरोबर सहकारी संस्था देखील दुसऱ्या मोठ्या सहकारी संस्थेची सभासद होऊ शकते आणि सार्वजनिक विश्वस्त संस्था आणि त्यानंतर केंद्र सरकार व राज्य सरकार देखील सहकारी संस्थेचा सभासद होऊ शकते. तर अशा प्रकारे सभासदाची पात्रता आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून पाहिलेली आहे. पुढच्या तासिकेमध्ये आपण सभासदांचे प्रकार पाहणार आहोत. सभासद आणि सभासदाचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. तर त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूत आणि आपण भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.